नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज आहे एकोणावीस जून. आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आपल्याला येत्या काही तासात बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिकच्या परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पालघर, मुंबईच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, कन्नड, सिल्लोडच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. पाचोरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. पैठण, माजलगाव, बीड, अहमदनगर, जामखेडच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीन स्क्रीनवर दिसतोय, गेवराईच्या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो गेवराईचा परिसर आहे, याच्या आस गेवराईच्या आसपास जो परिसर आहे या ठिकाणच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर बीड, कडा, जामखेड, चौसाळा, कर्जत, करमाळा, परांडा, बार्शी या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर अहमदपूर, उदगीरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सेलूच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर इतर ठिकाणी आपल्याला हवामान कोरडे बघायला मिळणार आहे. भंडाऱ्याच्या परिसर, गोंदियाच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. तर इथं एवढ्या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे आणि पुढच्या काही तासांमध्ये बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.